करंजाड्याचा पाणी प्रश्नावरती आज मोठा या ठिकाणी मोठं आंदोलन निघालेलं आहे. JNPT road रास्ता रोको या ठिकाणी होणार आहे, पण सेक्टर 6 मधून हा मोर्चा निघणार आहे. आज या ठिकाणी पब्लिक बघू शकतो आपण, नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत सर्व पाण्यासाठी. नक्की काय सांगाल की या ठिकाणी आज पाण्याचा प्रश्न आहे, मोठ्या संख्येने पाणी या ठिकाणी नागरिकांना मिळत नाही करंजाड्यामध्ये, सिडको प्रशासन जागी होत नाही, तर त्या संदर्भात काय सांगाल आपण?
हा सर्वसामान्य आज लोक इथं बहुसंख्येने जमले आहे. हे कशासाठी जमले? अक्षरशः 2 वर्ष झाले पाण्याचा एवढा त्रास, म्हणजे आयुष्यात कधी एवढा त्रास यांनी कुठं भोगला नसेल एवढा या करंजाडे शहरामध्ये भोगतं. आणि सिडकोनी जे शहर इथं स्थापित केलेलं आहे त्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारची सोय नाही, गार्डन नाही, पाणी मेन पाणी नाही. आज जीवन मूलभूत गरजा आहे अन्न, वस्त्र, निवारा, त्यापैकी पाणी जे असतं ते पाणी उपलब्ध नाही. अतिशय दयनीय परिस्थिती या करंजाड्याची करून ठेवलेली आहे. आणि आम्ही आज हा जो मोर्चा आहे तो सिडको प्रशासनाच्या विरुद्ध काढलेला आहे. आमच्या हक्काचं आम्हाला पाणी भेटलं पाहिजे. पाणी जर नाही भेटलं तर आम्ही JNPT road अक्षरशः बंद करणार आज, हा आम्ही निर्धार करून आज सर्वसामान्य जनता, आज तुम्ही बघितलं, आज वर्किंग डे, कामाचा दिवस असताना सुद्धा सर्व तरुण, सर्व जॉब करणारे वर्कर, हा कामगार वर्ग इथं राहतोय. पण आज बहुसंख्येने का उपस्थित राहिला? कारण की या सिडकोच्या प्रशासनाच्या विरुद्ध आम्हाला आज आवाज उठवण्याची वेळ का आली की अक्षरशः पाणी नाही आम्हाला. आणि हे निर्लज्ज असं सिडको प्रशासन, त्याला आज जाग आणण्यासाठी आम्ही सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही आमच्या हक्काचं पाणी मिळवणार आणि घेणारच. आज आम्ही त्यांना तुमच्या मीडियाच्या माध्यमातून इशारा देतो, जर आमचं रेग्युलर पाणी जर कंटिन्यू चालू नाही ठेवलं तर याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला जास्त परिणाम भोगावा लागेल. एवढंच आम्ही तुम्हाला या माध्यमातून इशारा द्यायला सांगतो.